हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना, रात्री इथं माहेरात आलती, झोपली होती, हातरून बी तसंच आहे माझं. निघाली आता मी घरा घराकडं. मी काय गाडीला पिशवी ही अडकावली, झोपेतनं उठली, अजून कोणी उठलेलं नाही, कुणाला माहिती नाही, आईला बोलली फक्त, निघाली. तर गाडी लावलेली ती औषधाची पिशवी आहे माझी. चला काढते गाडी बाहेर. तोंड पण नाही धुतलं, झोपेतनं उठूनच निघाली हो. आता थेट घरी गे गेल्याच्या नंतरच बोलन तुम्हाला. तर भाऊ बहिणींनो, निघाली मी बरं का. काल टेन्शनमध्ये मी लय घर सोडलं होतं, त्या टेन्शनमध्ये मी अजून सुद्धा आहे. रडून रडून रातभर माझं आहे ना, तुम्हाला सांगते, माझ्या जीवाला माहिती माझ्यावर काय बितली. मी अजून पण एवढे टेन्शनमध्ये मी आता हायवे रोडला. रात्री मी दीड दीडच्या दीड पावणे दोनच्या सुमारात माहेरात गेली. रात्री अंधार, एवढा टेन्शनमधून मी घरून निघाली होती. एवढा अंधार गुडूप, रस्त्यानं कुठं एक अर्धी एक अर्धी गाडी, कितीतरी जीवाला म्हणजे माझ्या आता बाय माणूस म्हणल्या भीती तर वाटणारच, पण तुम्हाला सांगते इतकं टेन्शनमध्ये मी क जीवाचा विचारच नाही केला टेन्शनमध्ये. आणि आता सुद्धा तुम्हाला सांगते, माहेरात फक्त तीन वाजता झोपली असेल, तीन चार पाच सहा साडेसहा वाजता तिथून मी घर सोडलं, म्हणजे दोन ते तीन तास मी तिथं थांबली, दोन तीन तास तिथं थांबली.
सहा आणि साडेसहा वाजता निघाले. आईला बोलली फक्त रात्री, आईला रात्री आईला बोलली आणि आता सकाळी येताना फक्त आईला बोलली. तिला म्हणलं माझं काम आहे म्हणलं थोडं, त्याच्यामुळं मला जावं लागल म्हणलं लवकर, असं सांगून तिला मी निघाले तिथून. बाकीचं कोणाला माहित नाही. हातरून सुद्धा तसंच बाहेर आहे. टेन्शन मध्ये असल्या भाऊ बहिणीनो मी पण आहे ना काय करीन तरी देवाने कसं आहे माहितीये का, रात्री लय म्हणजे माझ्यावला टाइम ती मी देवाबरोबर शेअर केलेला आहे, भोलेनाथाबरोबरच. रात्री मला ज्यावेळेस भीती वाटायला लागली ना, मी दुकानापाशी बसली होती त्यावेळेस मी लाईव्हला आली होती, म्हणजे एक मला आधार वाटावा म्हणून. तर तुम्हाला सांगते मी घर पण का सोडलं मी पण सांगते, घर पण का सोडलं त्याचं बी सांगेन. कारण की कसं आहे, माणसाला कुठल्या बी गोष्टी जोपर्यंत सहन होत्यात ना तोपर्यंतच माणूस करतो. त्याच्या सहनशीलतेच्या पलीकडे जर काय गोष्टी गेल्या ना तर मग तो मजबूर होतो अशा गोष्टी करायला. तुम्हाला सांगते घर सोडायला मी तो हे मी लोकांना भिवून कधी घर सोडत नाही. ह्याच्या मागं पण इतक्या दिवस मी टक्कर देऊन राहिली किती वर्षापासून, आणि कुणा कुणाला टक्कर तरी द्यावी असं वाटतं एका जीवाने. वैतागून गेलाय माझा जीव, माझी सहनशीलता संपायला लागली आता, कुणा कुणाला मी टक्कर देऊ. आणि अजून सुद्धा तुम्हाला सांगते माझ्या डोक्यात इतकं टेन्शन आहे ना भाऊ बहिणींनो, तरी पण तुम्हाला सांगते मी धट मन करून धट काळीज करून आहे ना म्हणजे चलते, मला जसा रस्ता दिसेल ना तशी चलते मी. मला वाटत नाही माझं घरदार सुखी संसार सोडून मी हिंडत असा हिंडावा, कुठल्या कुणाला वाटेल का? आता ह्याच्या आधी काय तुम्ही मला बघितलं नाही का? पण माझ्या जीवाला किती त्रास होतोय, माझ्या जीवाला किती त्रास देतात हे लोक, ही फक्त मला माहिती आहे. मी पहिल्यापासून ह्यांच्या वेदना सहन केलेल्या आहेत आणि आता सध्याची परिस्थिती माझी अशी आहे की मला आहे ना सहन होत नाही. मी भरपूर त्रास सहन करण्याचा प्रयत्न करते भरपूर, पण काय करू मी, माझ्या सहनशीलतेच्या पलीकडे सगळ्या गोष्टी जायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं म्हणलं काल त्या बायाला काय बोलायचं ते बोलू द्या, म्हणलं आपलंच काळं कोळसं कुठंतरी करून घ्यावं म्हणून मी काल आहे ना तुम्हाला सांगते माझं पण तोंड मग राहत नाही ना, पुढचा माणूस बोलायला लागल्या मग मला पण आहे ना कंट्रोल होत नाही. मला पण असं वाटतं की त्याला काय बोलून काय नाही. त्याच्यामुळं मी आहे ना राग ते काल तुम्हाला सांगते घर सोडलं, म्हणलं आपलंच जे होईल ते होईल. जर आपलं नशिबातच असलं नाही जगायचं तर म्हणलं जे आपल्या नशिबात असेल ना ते घडल. ही मी म्हणून आहे ना मी काल घर सोडलं. चार साडेचार वाजता मी तिथून घर सोडलं. आता किती तुम्हाला सांगते विचार नाही केला की माझं काय होईल आणि काय नाही, अंधार पडल मला कुठं जायला आणि मी जाऊ कुठं. रात्री एवढं पावसाचं भावा बहिणीनं वातावरण गडघाड दाडधाड अंधार गुडूप, गाडी तर कुठं तरी रस्त्याने एका अर्धी. काय माझ्या जीवाला मा, मा- प्रत्येकाचं जीवन सगळ्याला आपापलं जीवन प्यारे असतं. कुणाला वाटतं का असं बाहेर आपल्या जीवाला काय धोका होईल? कोण असं एवढ्या जीवावर रिस्क घेऊन बाहेर अंधाराचं निघल का? तरी पण मी का तर मला एवढं टेन्शन देत्यात. मी मानसिक तणावाखाली इतकी तर माझं डोकं आहे ना कामच करायचं बंद बंद होतंय, एवढा मानसिक त्रास चालू आहे मला. आणि पुढचा माणूस आहे ना देवाचं नाव घेऊ घेऊ इतकं आरोप करायला करतय माझ्यावरती. जी पुढची माणसं आहेत ना, खरंच मी विचार करते की एखाद्या माणसाला ही खाली पाडायसाठी माणूस किती पातळ्या किती पातळ्या गाठत्याल, किती देवाचं नाव घेऊ घेऊ देवाचं नाव घेऊ घेऊ आपल्यावर आरोप. आणि आपण ते आरोप आरोपावर जर आपल्या आपल्या होणाऱ्या आरोपावर जर आपण बोट उचला गेलं तर आप नवऱ्याने मला काल तुम्हाला सांगते माझ्यावर आरोप होत्यात आहे. आणि मी नवऱ्याला म्हणलं, मी बोलाय गेली की नवरा मला म्हणतो तू गबस, मग माझ्या डोक्याला टेन्शन येईल का नाही? हं? आता तुम्हाला ग- जर मी आहे ना हो का, आता तर मी रस्त्यातच आहे गाडीवर, पुरी माझ्या घरी आहेत कळतंय मला, माझे लेकरं माझ्या घरी आहेत, पण काय करू माझं आहे ना मला ह्या लोकांनी आहे ना जगावं का मरावंच केलंय. मी पहिल्यापासून ह्यांना झुंजते, आताच नाही.
मी पहिल्यापासून झुंजत आलेली ह्यांना. टेन्शन मध्ये आहे माझं डोकं आणि मला असं टेन्शन देते ती. पार माग पण माझ्या बरोबर घटना झाली होती, टेन्शन मध्ये मी औषध सुद्धा खाल्लं होतं. जर मीच मेली मग मी अशी बी मरणावर तुम्हाला सांगते, मग असं बी वाटतं की मेली तर मेली, जाऊन द्या, काय होईल माझं ते होईल, आ काय बी होऊ द्या. ह्या विचारानं मग मी पण तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, ही करत नाही, विचार करत नाही मी पण जीवनाचा. जी माझ्या नशिबात असेल ते घडल. किती टेन्शन येत असेल माझ्या जीवाला. हा आणि कुणा कुणाचं सहन करावं आणि कवर सहन करू. सहन करण्याची माझी एक शक्ती होती ती संपलेली आहे. मला आता सध्या मी कमजोर आहे भावा बहिणीनं, कमजोर झालेली आहे. माझ्या हातापायात ताकद नाही, माझा हातपाय सारखं थरथर थरथर थर कापत्यात. आणि जर माणसाने जर टेन्शन जर कोणी दिलं ना तर पूर्ण माझ्या शरीरातनं अवसान निघून जातंय. मी कुणाला सांगू? हम्म इच्छा होत नाही माझी कुणाला बोलण्याची. असं एकटं एकटं राहू वाटतंय मला. मला कुणा माणसात राहूच वाटत नाही. इतकी माझी परिस्थिती सध्याची बेकार आहे भाऊ बहिणी. मी लय वैतागली खरंच, जीवाला इतकी वैतागली ना. मला सुखी दुखी मिळवून सुखी कोणी खाऊच देना. माझं जीवन आहे ना, माझं जीवन पहिल्यापासून असंच आहे. माझ्या जीवनात आहे ना भरपूर संघर्ष आहे, मी तेव- तेवढा केलाय. पण आता माझी सध्याची आहे ना ताकद, माझी लोकांना तोंड देण्याची शक्ती माझी संप संपायला लागली. का माझ माझं शरीर आहे ना एकतर दुखण्यात आहे. मला जर जास्त टेन्शन जर दिलं ना माणसाने तर माझी आहे ना कॅपॅसिटी भावा बहिणींनो संपते. माझ्या हातापायातून डायरेक्ट अवसान निघून जात या, ताकद राहत नाही माझ्या याच्यात, माझ्या अंगात ताकद राहत नाही लोकांना टक्कर द्यायला. दोन तीन वेळा महाग पण तुम्हाला सांगते, ज्या वेळेस माझं रात्रीचं डोकं दुखत होतं बघा, त्यावेळेस पण मी अशी डोक्यावर पडली होती, माझ्या डोक्याला मार लागला होता, त्यावेळेस पण माझी तीच अवस्था झालती. आता महाग पण मला एवढी हानमार केली त्यावेळेस पण माझी तीच, त्याच्या आधी पण तसंच व्हायचं. मी दहा दहा पंधरा पंधरा दिवस एका जाग्यावर घरात कोपऱ्यात अशी पडून राहायची ह्याच्या आधी पण.
मेली का जगली कुणी बघाय नाही मला नव्हतं. माझी त्यावेळेस तर लहान लहान लेकरं होते, आता तरी पुरी मला विचारू शकतात, मम्मी तुला जेवायचंय का, उठ, असं तसं. तेव्हा माझी लेकरं बारकाली माझ्या भोवताली बसून नुसती रडायची. कुणा कुणाला सांगायचं कवर. मी कुणाला भाऊ बहिणीनं माझ्यापासून टेन्शन देत नाही. काल मी आहे ना तुम्हाला सांगते, मी घर सोडलं, मी काल कुणाचा सुद्धा फोन उचलला नाही. काल मी एवढी टेन्शन मध्ये होते ना, मी कुणाचा सुद्धा अजून सुद्धा मी आहे ना फोन कुणाचा सुद्धा उचलत नाही. किती मला फोन आलं मी कोणाचा उचलला नाही. रात्री एवढी अंधारा इंधाराची दुकानापाशी बसली एका, घरी जायला मला दीड पावणे दोन वाजल्या. अंधारात माणूस नाही कोणूच नाही, एक अर्धी कुठं कुठं गाडी. हा माझ्या जीवाला भीती वाटत नसेल का? पण टेन्शन मध्ये असला ना माणूस तो पूर्णपणे पुढचा फोकस करतो, त्याच्या जीवनात काय होईल काय नाही ते बघत नाही. मरणाच्या पलीकडे दुसरं काही होऊ शकत नाही. मरण मरण येण्याच्या पुढे दुसरं काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आहे ना का मला मी एवढी वैतागून गेली ना, आणि माणसाच्या मानसिक टॉर्चरने मी लय वैतागलेली. मानसिक टॉर्चर लय होतंय मला, मेंटली माझं डोकं आहे ना हाय लेवलला माझं टेन्शन जात या. काय करू काय नाही, काय करू स्वतःच काय करून घेऊ का काय, असं होतंय मला. म्हणून मी टेन्शन मध्ये तुम्हाला सांगते, काल सा चार साडेचार वाजता घर सोडलंय. आणि मी अजून पण आहे ना माहेरात दोन तीन तास थांबून आहे ना तुम्हाला सांगते अजून रस्त्याने निघालेली आहे. आणि जिकडं आता तुम्हाला सांगते आता मी कुठं जाईन मी सांगू शकत नाही, मी आता कुठं जाईन, घरी जाती का असंच कुठं जाती. ही माझ्या डोकं डोकं माझं जोपर्यंत शांत माझ्या डोक्यासारखं राहून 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 तीच विचार, राहून राहून तीच विचार, मला फिरून फिरून तीच विचार येतात. मला खोटं पाडायसाठी मला हे करायसाठी लोक कुठल्या कुठल्या पातळी गाठायला लागले ती ही मी बघती. सत्यालाच का सत्या सत्य जो माणूस खऱ्यानं वागतो ना त्या माणसालाच का प्रत्येक गोष्टी वेळेला अशा गोष्टी सहन करायच्या. आपल्यावर आरोप लावल्या जी लावल्या जातात त्याच्यावर आपल्याला बोट उचलायला सुद्धा अधिकार नाही. आ आपण ते आपल्यावर जी होणारा आरोप आहे तर त्याच्यावर आपण बोट सुद्धा उचलू शकत नाही. मग ही न्याय कुठं न्यावा? इतका वैतागलाय माझा जीव माझा.
आणि मग ते असं वाटतं भाऊ बहिणीनं, हो का, मला आहे ना आपल्यापासून कुणाला त्रास नाही झाला पाहिजे, त्याच्यामुळं मी कुठं गे हो का जायचं म्हणल्यावर कुणाच्या घरी कुठं बी जाऊ शकतंय माणूस, पण मी कुठं जात नाही. तुम्हाला माहित आहे मी पहिल्यापासून घर सोडून अशी कुठं जात नाही. कवा मला वाटलं ना तर असं महिन्या सहा महिन्यात ना अशी माहेरला आली, कुठं काय गेली, असं मी जास्त कुठं फिरत नाही. नाही तर जायचं म्हणल्यावर कुठं बी चार आठ दिवस कुठं बी राहीन, पण नाही आपल्यापासून कोणाला त्रास होईल असं नाही राह राहायचं, वागत नाही मी अशी. आपल्यापासून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. माझं पहिल्यापासून हेच हेतू आहे की आपल्यापासून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. आपण जायचं पहिल्यापासून मी अनुभवलेलं आहे. आप असं म्हणजे असं लग्नाच्या आधी मला आठवतंय, एकदाच मी गेली होती कोणाच्या तरी इथं. जर आपण कोणाच्या इथं गेलं की त्या माणसाने असं नाक डोळं मोडावं, त्याच्यामुळं मी आहे ना मला त्यावेळेस कळत होतं. तेव्हापासून मी आहे ना किती काय झालं तरी घर घर सोडत नाही, कुणाच्या इथं जा जावत जात नाही. मग नको वाटतं मला कुणाच्या इथं जायला. जे आहे ती आपलं सुख दुःख आपल्या संग, आपलं जे काय होईल ते होईल. कुणाच्या घरी नको, कुणाच्या दारी नको. मला कुणाच्या घरी दारी जाऊ वाटत नाही. रात्री भाऊ बहीण सगळी माझ्यासाठी जागी होती, पूनम ताई घरी जा, पूनम ताई घरी जा. म्हणलं सगळी आहे ना, हाय तर म्हणलं आपली काळजी करणारे, पण कसं आहे भाऊ बहिणीनो, तुम्ही मस्त काळजी करताय, पण होत टेंशन मध्ये माणूस काय करल सांगता येत नाही. टेन्शन ही बेकार आहे हो. आणि त्याच्यात आपल्याला त्या टेन्शन मध्ये सारखं मानसिक टॉर्चर जर एखाद्या माणसाने केलं ना तर त्या माणसाचं टेन्शन अजून वाढतं, कमी नाही होत. तसं माझ्या बाबतीत घडतंय. मी आधीच म्हणजे माणूस एवढं तेवढं का व्हायना टेन्शन मध्ये असतं, म्हणजे काय त्याच्या डोक्यात ज्याच्या त्याच्या डोक्यात ज्याचा त्याचा विचार चालू असतात, आणि त्या विचारात जर कोणी टेन्शन दिलं ना तर ते जास्त माणूस आहे ना ही होतो, कमजोर होत चालतो. तसं झालेलं आहे माझं पण बघा.